मित्रांनो, हा फोटो 90s मधला आहे, ज्या टाइमला साधारण शाळेत जाणारा मुलगा जो अभ्यासाला फन म्हणून जरी बसला तरी 2 तास जागचा हलत नव्हता. पण मोठी गोष्ट ही नाहीये, खरं आश्चर्य तर यात होतं की त्या 2 घंट्यात लॅम्पच्या प्रकाशात बसून ज्या focus नं अभ्यास होत होता तो आताच्या टाइमला 8 तासाच्या बरोबर असायचा. हे तर काहीच नाही. आता हा फोटो बघा, जिथे 90s मधल्या लोकांना अंथरुणावर अंग टाकताच इतकी गाढ झोप यायची की सकाळी 4 ते 5ला उठल्यावर दिमाग एकदम फ्रेश एनर्जेटिक व्हायचा, कारण दिमागला पूर्णपणे विश्रांती मिळायची. पण आता तशी झोप 12 ते 16 घंटे घेऊनही दिमागला तो आराम मिळत नाहीये. तुम्हाला आणखीन एक फॅक्ट सांगतो. आता हा फोटो बघा, जिथे 90s मध्ये 60 वर्षाच्या व्यक्तीच्या चेहऱ्याचं तेज आणि त्यांच्या शरीरातील एनर्जी आताच्या 25 ते 30 वर्षांच्या मुलांपेक्षा जास्त तेज असायचं.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
आणि त्या टाइमला सगळ्या गोष्टी मॅन्युअली स्वतः करायचे, तरी पण ते आळस किंवा कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करत नव्हते. पण आता हे सगळं एकदम उलटं झालंय. आता 25 वर्षाचा मुलगा 60 वर्षाचा दिसायला लागलाय. एवढंच नाही तर आजच्या 99% लोकांना थोडं काम करायचं म्हटलं तर 1 घंट्याने करेन, 2 घंट्याने करेन, उद्या करेन, परवा करेन, असं करत करत पूर्ण दिवस, हप्ते, महिने, वर्ष टाळण्यात घालतो. आणि या सगळ्या गोष्टी आजच्या टाईममध्ये तुमच्यासोबत घडत आहेत. आणि असं नाही की हे तुमच्यासोबतच घडत आहे, हे माझ्यासोबत पण घडत होतं. पण तुम्ही कधी विचार केलाय या सगळ्या प्रॉब्लेम मागं कारण काय आहे? कारण आहे तुमचा मेंदू, जो क्षणिक सुखाच्या नशेमध्ये अडकला आहे आणि त्याचं नाव आहे डोपामिन. हे तेच डोपामिन आहे जे एक सुंदर मुलीला बघून तुमच्या मनात जो लड्डू फुटतो त्यालाच डोपामिन म्हणतात.
चलेगा.
सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर डोपामिन एक नशा, एक आनंद देणारं मेंदूतील एक केमिकल आहे. हे तुमच्या मेंदूत तेव्हा रिलीज होतं जेव्हा तुम्ही मोबाईलवर रील स्क्रोल करता, गेम्स खेळता, नोटिफिकेशन बघता, मास्टरबेट करता, सिगरेट ओढता, तेव्हा जो नशा, जो आनंद त्यातून तुम्हाला मिळतो त्यालाच डोपामिन म्हणतात. एक लाईनमध्ये सांगायचं झालं तर ज्या गोष्टीतून तुम्हाला टेम्पररी वेळासाठी एक संतुष्टी मिळते त्यालाच डोपामिन म्हणतात. ज्याला तुम्ही आता एंटरटेनमेंट समजता, पण ते आता पहिल्यासारखं एंटरटेनमेंट नाही राहिले. इथं सगळ्यात मोठी डार्क रियालिटी ही आहे की तुम्ही मोबाईल कितीही यूज करा, तुमचं मन कधीच संतुष्ट होणार नाही. आणि हे तुम्ही जितकं करताय तितकं फसताय, कारण हे डिजिटल डोपामिनचा एक ट्रॅप आहे. डिजिटल डोपामिन आता नैसर्गिकरित्यापेक्षा खूप फास्ट आणि इन्स्टंट देणारा एक नशा, एक मनोरंजन आहे, जिथे तुम्ही मोबाईल, सोशल मीडियाद्वारे बिना हातपाय हलवता, बिना मेहनत करता मर्यादापेक्षा जास्त एंटरटेनमेंट घेत आहात, ज्यामुळे तुमचा दिमाग ओव्हरस्टिम्युलेट झाला आहे, ज्यामुळे आता तुम्हाला नॉर्मल गोष्टीत पण तो मजा येत नाहीये.
हे पानसट माल आहे. हे अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तडतडलं पाहिजे.
जो आनंद तुम्हाला 90sमध्ये किंवा पहिला येत होता, आता तोच आनंद परत मिळवण्यासाठी तुमचं मन सोशल मीडियाशी Addict होऊन बसलं आहे. आता ही सवय तुम्हाला पुढे जाण्यापासून अडवते. पण काय याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग आहे? हां, याचे 2 सोल्युशन आहेत, पण मला वाटतं तुमच्यासाठी दुसरा ऑप्शन जास्त फायदेशीर ठरेल, जो इझी आणि इफेक्टिव्ह आहे, जे तुमच्या दिमागला पूर्णपणे डिटॉक्स करून एकदम रिस्टार्ट करू शकतो, ते पण फक्त 4 ते 5 मिनिटात. ही एक अशी टेक्निक आहे जी 99% लोकांना माहीतच नाही. आज मी सांगतो खरी आणि सोपी पद्धत कोणती आहे, जी तुमच्या मनाला आतून साफ आणि पवित्र करेल. ही ती मानसिक तयारी आहे जिथे दिमागची आतून धुलाई होते आणि बाहेरून तुमच्या 99% प्रॉब्लेमचा सफाया होतो. आणि त्या टेक्निकचं नाव आहे फायर अफर्मेशन्स. इथे मी तुम्हाला असे सकारात्मक भावना निर्माण करणारे असे वाक्य बोलणार आहे जे तुम्हाला आठवण करून देतील की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही या जगात काय करण्यासाठी आलात, काय करून बसलात आणि आता पुढे काय करायचंय ते जरा तुम्हाला आठवण करून देतो. आणि हे तुम्हाला रिअलाईज करवणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही दुसऱ्यांची रिस्पॉन्सिबिलिटी उठवता उठवता स्वतःलाच विसरून गेलात. आणि हा संकेत आहे की तुमच्यामध्ये एक शक्तिमान आहे, तुम्हाला फक्त आठवण करून द्यायची गरज आहे. यासाठी तुम्हाला 21 दिवस रोज सकाळी 5 मिनिटं काढून ऐकायचं आहे. जसं हा व्हिडिओ तुम्ही शांतपणे पाहत आलात, अगदी तसेच तुम्हाला ध्यान लावून इथं ऐकायचं आहे. आता जे मी पुढे बोलेल त्याला तुम्ही फील करून असं ऐकायचंय जसं हा तुमचाच आवाज आहे आणि तुम्ही स्वतःला आरशात बघून बोलत आहात. तर चला आता सुरुवात करूया. आज मी या सृष्टीचं हसतमुखाने धन्यवाद करतो, ज्याने मला प्रत्येक वेळी असे काही संकेत दिले, मला रिअलाईज करवलं की ह्या जगात मी भोग करण्यासाठी, मनोरंजनासाठी नाही, तर मी ते आलोय एक स्वप्न पूर्ण करण्यासाठी. पण मी एक कसं विसरून गेलो की हे संसार एक मायाजाल आहे, जिथे हर वेळेस स्वतःला जागरूक ठेवावं लागतं. तिथेच आज मी अशा वाईट सवयीमध्ये अडकून पडलोय ज्याचं मला पण भान नव्हतं. मी अशा डिजिटल डोपामिनच्या नशेमध्ये, अशा क्षणिक समाधानाच्या जाळीत अडकलो, जिथे मी माझ्या सगळ्यात महत्त्वाच्या कामाला उद्या करेन म्हणत टाळत होतो. हे माहीत असून सुद्धा की ज्या कामाला मी आज टाळतोय तेच काम माझा उद्या शत्रू बनेल, तरी पण नकळत मी माझा किमती वेळ आणि ऊर्जा वाया घालवत होतो. पण आता मला स्पष्ट आभास झाला आहे. मी गेल्या 7-8 दिवसापासून काही स्वतःमध्ये आलेले बदल नोटीस करतोय. ते म्हणजे डिजिटलमधून मिळणाऱ्या त्या सर्व गोष्टी, रील्स असो, गेमिंग असो, चॅटिंग असो, अशा त्या सर्व गोष्टी ज्यात माझा खूप टाईम वाया जात होता, आता त्यातच माझा रस हळूहळू कमी होत आहे. कारण माझं मन आता नैसर्गिक म्हणजे मानसिक आणि शारीरिक मेहनत करून मिळणाऱ्या आनंदासाठी तयार होत आहे, ज्यामुळे माझा मेंदू आणि शरीर आपोआपच वाईट सवयींना सोडून चांगल्या सवयींनी बदलत आहे. मला माहीत नाही, पण माझा मेंदू आता नॉर्मल व्यक्तीपेक्षा अधिक तेज काम करायला लागलाय. माझी एकाग्रता सूर्याच्या किरणांसारखी तीव्र झाली आहे.
ज्यामुळे मी आता न थकता दीर्घकाळ काम करू शकतो. मी माझे काम वेळेवर आणि पूर्ण focus ने पूर्ण करतो. यामागे कारण आहे माझी झोप, जी आता पहिल्यापेक्षा खूप गाढ आणि शांत येते. इतकी येते की अंथरुणावर अंग टाकताच शांतपणे झोपी जाऊ शकतो आणि दररोज सकाळी 4 ते 5च्या दरम्यान ॲटोमॅटिकली उठत आहे. आता मला झोप येण्यासाठी किंवा उठण्यासाठी कुठल्याही गोष्टीची गरज पडत नाही आणि ह्याच नैसर्गिक बदलावामुळे माझ्या चेहऱ्यावर आता नैसर्गिक तेज आहे. माझ्या शरीरात एक अलग ऊर्जा जाणवत आहे. माझं मन आणि शरीर पूर्णपणे माझ्या नियंत्रणात आहे. माझं मन आणि शरीराची आतून पूर्णपणे सफाई झाली आहे. मी आता ह्या नवीन वर्षात नवीन गोल्सवर काम करायला पूर्णपणे तयार आहे. यासाठी मला आता ना परफेक्ट टाईमचा वेट करायचा आहे, नाही कोणाच्या व्हॅलिडेशनची गरज आहे, नाही लोकांच्या मताची. आता फक्त स्वतःच्या तयारीची गरज आहे, जी तयारी मी आता एकांतमध्ये हररोज करत आहे. मला स्वतःवर पूर्ण विश्वास आहे, कारण ज्या कामात मी हात घालतो ते काम पूर्ण होतं. मी जे बोलतो ते करून दाखवतो आणि जे मी नाही बोलत गॅरंटी 1,00,000% ते होतं. आज मी कुठे आहे मॅटर करत नाही, पण मी कुठे पोहोचणार हे जास्त मॅटर करतं. आणि माझ्या पाथवर येणारा प्रत्येक अडथळा हा माझ्यासाठी एक संधी बनते. ज्याला लोक कठीण समजतात ते माझ्यासाठी एक आव्हान आहे, माझ्यासाठी एक खेळ आहे, जे मी हसत मुखाने स्वीकारतो. आणि हा ते पण स्वीकारतो जे माझ्या भावनांशी खेळले, ज्यांनी माझा वाईट टाईम बघून माझा फायदा उठवला, मला हलक्यात घेतलं, मला इग्नोर केलं, त्यांची शपथ घेतो हा कमबॅक माझ्या सगळ्यात कमजोरीला आता ताकदमध्ये बदलणार आहे. कारण माझ्या भावनांना हत्यार कसं बनवायचं हे मला चांगलं माहिती आहे, कारण मी focus वाला माणूस आहे, ज्याच्या पुढे सर्व गोष्टी गुडघे टेकतात. मी कमिटमेंट देतो, ह्या नवीन वर्षाचा हा कमबॅक माझा आतापर्यंतचा सगळ्यात मास्टरपीस ठरणार आहे. आणि आता ह्या नवीन वर्षासाठी एकच लाईन म्हणणार, जे पहिलं पण म्हणत होतो आणि आता पण म्हणतो.
May I come in? Come in?